नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजपासून चातुर्मासाला सुरुवात होत आहे. या चातुर्मासात बरेच नियम पाळले जातात. यातीलच काही नियम मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चातुर्मास म्हणजे आत्मशुद्धी, संयम, साधना आणि सेवा यांचा पर्वकाळच असतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये बरेच नियम पाळले जातात. यातीलच काही नियम मी तुम्हाला सांगणार आहे. यातील एक नियम पाळला तरी चालेल. असं नाही की एवढे सारे नियम सांगितले सगळेच पाळायचे, तर असं काही नाही. तुम्हाला जे जमतील, जे सोपे वाटतील ते तुम्ही नियम पाळू शकता. चातुर्मासातील प्रत्येक दिवस हा आपल्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणत असतो. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या 4 महिन्याचा काळ असतो. याला चातुर्मास असे म्हणतात. सर्वसामान्य आपण चातुर्मासात एखादं व्रत करतो, काही जण नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिल्यापैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंजविवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ कार्य केली जात नाहीत. पण व्रतवैकल्य करून काही नियम पाळले जातात. त्यातीलच पहिला नियम, चातुर्मासात 4 महिने दररोज सकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. चातुर्मासात रोज महादेवाच्या पिंडीवर दुधाने किंवा दह्याने अभिषेक करावा. दुधाचा अभिषेक करताना दूध न तापवता घ्यावं. चातुर्मासात रोज तुळशीसमोर हळदी कुंकाने स्वस्तिक काढावं. चातुर्मासात काही जण 4 महिने एकच वेळ जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचा त्याग करतात. चातुर्मासात मौन व्रत पाळावं. चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासिनी स्त्रीची ओटी भरावी. प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी नाही जमलं तर निदान एक मंगळवारी किंवा पौर्णिमेला या 4 महिन्याच्या काळामध्ये एकदा जरी ओटी भरली तरी चालेल. चातुर्मासामध्ये सुंदरकांड, गीता, रामायण, भागवत या ग्रंथाचे पठण करावे. चातुर्मासात गणपतीला रोज एक लाल फूल अर्पण करावे. म्हणजे तुम्ही जास्वंदीचं फूल देखील वाहू शकता. हा नियम पाळायला अगदी सोपा आहे, कारण लाल फूल सहज उपलब्ध होतं. चातुर्मासात दान धर्म करावा. चातुर्मासात दान करण्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामुळे या काळात दान करण्याबरोबर पितरांसाठी पिंडदान करणे अतिउत्तम. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या चातुर्मासात केलेले दान दुपटीने आपल्याकडे येतं असं म्हणतात.
म्हणजे तुम्ही जर एक पटीने जर दान केलं ते दोन पटीने परत तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळेच या काळात दानाला फार महत्त्व आहे. ते दान तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता. त्याचबरोबर या 4 महिन्याच्या काळामध्ये केलेली कोणतीही उपासना आणि साधना लवकर फलप्राप्ती देते. चातुर्मासाच्या या काळात तुम्ही गायत्री मंत्राचा 108 वेळा रोज जप करावा. त्याचबरोबर जमल्यास पुरुषसूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावं किंवा गुरुचरित्रातील 14वा अध्याय रोज वाचू शकता. हा अध्याय खूपच प्रभावशाली आहे. चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णू निद्राधीन असतात, त्यामुळे या दिवसात त्यांची पूजा आराधना करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा, म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्यावर कृपा राहते. चातुर्मासात मौनव्रत पाळावं. मौनव्रत पाळताना आठवड्यातून एक दिवस मौनव्रत करतात किंवा जेवण करताना सुद्धा मौनव्रत केलं जातं. जेवायला सुरुवात केली की जेवण पूर्ण होईपर्यंत कुणाशी बोलायचं नाही हा फार किंवा दिवसभरातले काही तास मौनव्रत पाळायचं असंही करतात. चातुर्मासात परान्न घेऊ नये. देवाचं नामस्मरण करत करत जेवण करावं. गरजूंना अन्नदान, वस्त्रदान, धनदान करावं. कोणत्याही मंदिरात जाऊन सेवा करावी. भजन, कीर्तन, हरिपाठ यामध्ये सहभाग घ्यावा. याचबरोबर इतरांनासुद्धा नामजपासाठी परिवर्तन करावं, प्रेरित करावं. संपूर्ण चातुर्मासामध्ये एकतरी ग्रंथ पूर्ण वाचन करावा. त्याचबरोबर चातुर्मासामध्ये तुम्ही भगवद्गीतेचा एक अध्यायसुद्धा वाचू शकता. शिवाय याचबरोबर स्वामी चरित्रातील क्रमशः 3 किंवा 7 अध्याय आवर्जून वाचावे. चातुर्मासाच्या 4 महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात रोज प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही करू शकता. चातुर्मासात दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर 11, 21 किंवा 108 बेलपत्र अर्पण करावं. त्याचबरोबर महादेवाला एक पांढरं फूल अर्पण करावं. हा सुद्धा नियम अगदी करायला सोपा आहे. हा नियम नित्यनियमाने केल्यास महादेवाची कृपा आपल्यावर सदैव कायम राहते. चातुर्मासात दररोज आपल्या देवघरात सकाळी तुपाचा व संध्याकाळी तेलाचा दिवा अवश्य लावावा. त्याचबरोबर रोज देवांना नैवेद्य दाखवून गाईला घाससुद्धा द्यावा. 4 महिने विद्यार्थ्यांनी दररोज गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. चातुर्मासामध्ये उपवास, जप, तप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, केळीच्या पानांवर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानलं जातं. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणांची कृपा आपल्यावर सदैव राहते.
चातुर्मासामध्ये दररोज भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस वाहावी, कारण भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही फार प्रिय आहे. चातुर्मासामध्ये प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्ताचे रोज 11 वेळा नित्यनियमाने पठण करावे. बेलाचे झाड जर अंगणात असेल तर चातुर्मासामध्ये दररोज संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. बेलाचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणून त्याची आवश्यक पूजा करावी. अशा प्रकारे पूजा केल्यास आपल्याला शुभ फळ लवकरच प्राप्त होते. या चातुर्मासाच्या काळात एकच वेळ जेवण करणे उत्तम मानले जाते. या 4 महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले आहे. शक्य होईल तेवढे आपले मन भगवंताच्या नामस्मरणात, चिंतनात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. चातुर्मासामध्ये श्रीकृष्णांच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे असेल, भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती, ज्याला आपण बाळकृष्णांची मूर्तीसुद्धा म्हणतो, किंवा पांडुरंगाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला दररोज अभिषेक करून पारिजातकाची फुलं अर्पण करा. अशा पद्धतीने 4 महिन्यामध्ये 1 लाख पारिजातकाची फुलं ही अर्पण करा. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना लक्ष तुळशी अर्चन करा. म्हणजे 1 लाख तुळशीची पानं तुम्ही या 4 महिन्याच्या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करा. त्याचबरोबर रोज जर शक्य असल्यास दुर्गा सप्तशतीचा पाठ हा तुम्ही रोज करू शकता किंवा तुमच्याकडे जो ग्रंथ असेल त्याचं वाचन तुम्ही करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांना लक्ष दुर्वार्चन म्हणजे 1 लाख दुर्वा तुम्ही अर्पण करू शकता. या सेवेचा संकल्पसुद्धा करता येईल. काही जण या चातुर्मासाच्या 4 महिन्याच्या काळामध्ये कांदा, लसूण, वांगी खात नाहीत. या व्रताला नवं धरलं असं पण म्हणतात. हे कांदा वांगं खायचं नाही, याला तुमच्याकडे तुम्ही या व्रताला काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या देवघरातील बाळकृष्णांच्या मूर्तीवर रोज विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत तुळशीपत्र अर्पण करावी, पिवळी फुलं अर्पण करावी. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं वाचन करावं. ही चातुर्मासातील सर्वात प्रभावी सेवा आहे. कुणाशी कठोर बोलू नये, सर्वांशी प्रेमाने बोलावं, प्रेमाने वागावं. कोणत्याही एका स्तोत्राचा किंवा एका मंत्राचा न चुकता दररोज जप करावा. चातुर्मासामध्ये शुद्ध सात्विक भोजन करावं. चातुर्मासामध्ये येणाऱ्या प्रत्येक एकादशीला उपवास करावा. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. चातुर्मास पूर्ण झाल्यानंतर सुद्धा यज्ञ, दान, अन्नदान करावं. चातुर्मासात गाईला रोज एक घास अन्न द्यावं. दररोज कमीत कमी 10 ते 15 मिनटं मंत्र जप करावा. भगवद्गीता, रामायण, भागवत वाचनाचा रोज एक नियम असावा. तुळशीला रोज पाणी घालावं आणि प्रदक्षिणा करावी.
एकादशी, पौर्णिमा, प्रदोष, श्रावण सोमवार यांचं व्रत पाळावं. रोजचं संध्यावंदन किंवा प्रार्थना सकाळ संध्याकाळ करावी. चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांचा अतिशय प्रिय काळ मानला जातो असं म्हणतात. जी व्यक्ती मनापासून भगवान शंकरांची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करते त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे कायमची दूर होतात. चातुर्मासामध्ये तपश्चर्या आणि भक्तिमय अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा पठण करावी किंवा श्रवण करावी. हे अत्यंत शुभ मानलं जातं. चातुर्मासात ब्रह्ममुहूर्तावर उठून कमीत कमी सूर्योदयापूर्वी उठून भगवान श्रीहरी विष्णूंची आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसे दररोज विष्णू सहस्रनाम स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली, कनकधारा स्तोत्र पठण करावं. संपूर्ण वर्षभर भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर राहते. चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू निद्रिस्त असतात. त्यामुळे पृथ्वीवर तामसी गुण वाढतात आणि त्याचा परिणाम आपल्यावरती सुद्धा होतो. या तामसी शक्तीपासून रक्षण होण्यासाठी आपण आध्यात्मिक सेवा करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर काही नियम पाळणंसुद्धा गरजेचं असतं. म्हणूनच या चातुर्मासाच्या काळामध्ये व्रत, वैकल्य, जप, तप, होम, हवन, उपासना, उपवास करून भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना केली जाते. या चातुर्मासामध्ये मी तुम्हाला जे काही साधे सोपे नियम सांगितले, हे नियम पाळून आपल्याला देवाची भक्ती करायची आहे. ही सेवा उपासना करणं हे आपल्या सर्वांसाठी एक संधी आहे आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी. हे नियम पाळल्याबरोबर किंवा ह्या नियमामधून एक नियम जरी पाळला तरी याचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर चांगलाच परिणाम दिसून येतो. आपली एकाग्रतासुद्धा साधते आणि मग आध्यात्मिक आपली सेवा आपण अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. सकारात्मक दृष्टीनं या चातुर्मासाकडे बघावं. शक्य होतील तेवढे नियम पाळून ईश्वर आराधना जरूर करावी. चातुर्मासाचा प्रारंभ हा देवशयनी एकादशीच्या दिवशी होत असतो. म्हणून चातुर्मासाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे आजपासूनच ईश्वराची आराधना करा. भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना करा, सेवा करा. भगवान विठ्ठलाची पूजा करा, सेवा करा, आराधना करा, जेणेकरून आपले चारही महिने ईश्वर सेवेमध्ये जातील.
आणि वर्षभर आपल्या घरावरती भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी राहील. तर अशा पद्धतीने देवशयनी एकादशीच्या दिवशीपासूनच म्हणजे आजपासूनच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करून, आपल्या लाडक्या पांडुरंगाची पूजा करून काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. निदान एक तरी नियम अवश्य पाळावा आणि या एका नियमाचं पुढील 4 महिने नियमित पालन करावं. तुम्हाला मी आज सांगितलेले हे नियम आवडले असतील किंवा आज सांगितलेली ही माहिती जर आवडली असेल तर ती जास्तीत जास्त विठ्ठल भक्तांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.